तर मित्रांनो, तुम्हाला मी म्हणलेलं होतं की बारामतीचं जे एस टी स्टँड आहे ते एका एअरपोर्टशी तुलना करतंय आणि तसंच काहीसं सेम एस टी स्टँड आहे.
आणि जवळचं घातलं असतं.
नमस्कार मित्रांनो, मी कपिल सुरवसे तुमचं यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ स्पेशल होणार आहे, इंटरेस्टिंग होणार आहे. आपण चाललेलो आहोत फलटणला आणि सकाळचा टायमिंग आहे आणि सूर्योदय झालेला आहे. किती छान सुंदर नजारा आहे बघा. हे करंजीचं झाड आणि ह्याचे जे फांद्या आहेत ना ते जरा कट करून घ्यावे लागतील, पावसाने वगैरे जरा खाली पडलेले आहेत त्या थोड्या. असं हिरवंगार वातावरण असल्यावर, थंडगार वातावरण असल्यावर किती छान वाटतं. आणि हे झाड जरा थोडंसं मोडलं होतं पण परत आलेलं आहे, पारिजातचं आहे. समोरच्या साईडला रामफळ किती छान आले बघा ना. चला तर मग मित्रांनो, आता आपल्याला जायचं आहे फलटणच्या दिशेने. तर मित्रांनो, हे फलटणमधील आबासाहेब मंदिर आहे, महान भाव पंथाचं खूप प्रसिद्ध असं मंदिर आहे. मित्रांनो, हे जे तुम्हाला समोरच्या साईडला दिसतंय ना ते बारामतीचं एस टी स्टँड आहे. आणि हे जे एस टी स्टँड आहे ना ते किती मोठं आहे बघा, एका एअरपोर्टशी बराबरी करणारं एवढं एस टी स्टँड आहे. म्हणजे पुण्यातलं लोहगाव एअरपोर्ट सुद्धा इतकं मोठं नाहीये तेवढं तर हे बारामतीचं एस टी स्टँड आहे. आता जरा आपण का ना आतल्या साईडनं पण बघूया हे एस टी स्टँड कसं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मी म्हणलेलं होतं की बारामतीचं जे एस टी स्टँड आहे ते एका एअरपोर्टशी तुलना करतंय आणि तसंच काहीसं सेम एस टी स्टँड आहे.
मित्रांनो, जरा बघा एस टी स्टँड कसं आहे. मी जे म्हणलं होतं ते काही खोटं नाहीये, बरोबर आहे. तर खरंच किती छान सुंदर एस टी स्टँड आहे बारामतीचं. लहान मुलांना खेळायला असेल, ते छोटे कट्टे आहेत बसायला प्रवाशांसाठी. समोरच्या साईडला उपहारगृह आहे नाश्ता वगैरे करण्यासाठी. ह्या इथे समोर सगळ्या एसट्या ज्या आहेत त्या इथे येतात आणि इथे थांबतात. मित्रांनो, आपण बारामतीमध्ये हे मोबाईलचं जे स्टँड आहे ना ते घेतलेलं आहे. मला वाटतंय चांगलं आहे, चांगलं आहे म्हणण्यापेक्षा बरं आहे. इथून सुद्धा वर खाली करू शकतो या स्टँडला. हो, हे ढिल्लं झालं, याला खाली आता हे बघा, एक खाली गेलं आणि हे फिट करता येते इथनं. हे झालं फिट.
हा? आणि जवळचं घातलं असतं.
काय बघतोय त्यात व्हिडिओ. मित्रांनो, आपण बारामतीला आणि फलटणला गेलेलो होतो. तुम्हाला बारामतीचा फलटणचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे कमेंट करून सुद्धा सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, सी यू.